सोलापूर शहर पोलीस दलात फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून या व्हॅनचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापूर शहर पोलीस दलात फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली आहे. सोलापूर शहर हद्दीमध्ये दाखल होणाऱ्या गंभीर गुन्ह्यांचा तपास अधिक सक्षम आणि वैज्ञानिक पद्धतीने होण्याकरता फॉरेन्सिक वाहनाचं पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या हस्ते सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी लोकार्पण करण्यात आलं. दरम्यान गुन्ह्याच्या तपासात तपासी अधिकारी आणि अंमलदारांना घडलेल्या गुन्ह्यातील पुरावा वैज्ञानिक पद्धतीने गोळा करून तो पुरावा आरोपी विरुद्ध न्यायालयात सादर करता यावा यासाठी फॉरेन्सिक वाहन सोलापूर शहर पोलिसांना पुरवण्यात आलं आहे. या वाहनाचं उद्घाटन पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. या वाहनामध्ये घटनास्थळावरील भौतिक पुरावे शोधून तो वापरण्यासाठी सहा किट उपलब्ध आहेत. यामध्ये blood kit, N D P C S kit, casting kit, fire arm kit, cyber kit तसंच जनरल किटचा देखील समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे आरोपी विरोधात न्यायालयात अधिक ठोस वैज्ञानिक पुरावे सादर करता येणार आहेत. या वाहनासोबत तीन असिस्टंट केमिकल अनालायझर, तीन सायंटिफिक असिस्टंट आणि दोन चालक असा स्टाफ नियुक्त करण्यात आला आहे. या उद्घाटन प्रसंगी पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार, गौहर हसन पोलीस उपायुक्त मुख्यालय, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, जालिंदर गळवे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंगुली मुद्रा विभाग व इतर पोलीस अधिकारी अंमलदार उपस्थित होते.